नमस्कार मित्रांनो, उमियन पाटील स्वागत आहे तुमचा आपल्या एच मध्ये. तर भावनो, आज आम्ही चाललो आमच्या दादाच्या साखरपुड्याक, जो आता असा नारिंग्रे पोहरे येते. तर आता मी चाललो ह्या दिदी या मुंबईसून इला आणि अजून खूप मेंबर आहेत, तुमका हळूहळू भेटवतं सगळ्यांका साखरपुड्याक. तर आता जाऊया आपण तिकडे. आता मी एका फोन लावतो, त्याच्यामुळे नाही तर जास्त इंट्रो झालो असतो, आज जरा बोला गावला असता. पण दिदी चालला ट्रॅव्हलरमधून आणि मी जातोय बाईकवरनं. तर चला, कुठे चाललोय आपण? लग्न आहे तुझं, मारीन सण करून. तू कुठे चाललंय हे तुला माहित नाही काय?
देवगडला.
तर मी पेट्रोल पेट्रोल भरणार आहे. मितला इथं कामाला ठेवणार आम्ही.
असं बोलू नका आता, बंद आहे म्हणून.
आईच्या
आपण हरणारच आहे.
हा असंच. चला, मितला इथं कामाला ठेवायचं आपण आता. मीत, आम्ही हे पण काम करशील ना इथे?
काय?
काम करशील ना येईपर्यंत?
होय. ए नाही.
चला थांब. नाही नाही, इथे सहाशे पस्तीस आम्ही पस्तीसशे रुपये देतो, वरचे सहाशे रुपये तू इथे काम करून घे.
सहाशे पस्तीस टका.
नाही.
प्लाट ठेवणार.
हे अग्रा मागे सरक थोडा.
<sighs> पॅन्ट फाट.
मीत पाटील किती द्या तुम्ही?
हा.
पचास तुला ठेव ना ते आतमध्ये.
चौथीत.
किती झाला अजून? नऊ वर्ष झाली तुझा जन्म. दहा.
चौथीतच आहे.
होय.
ते पण हगरा नागडा नागडा आंघोळ करतो तिकडे.
ए चालू आहे.
चला, ती ट्रॅव्हलर, तर तीच ट्रॅव्हलर आहे मंडईंची, वराडाची. वराड म्हणजे मंडई जातो. राख साखरपुड्याक चाललो. संदेश पारकर यांची ट्रॅव्हलर. अरे लग्नाची गाडी आहे, पाठी लावलेलो हे पाठी. हे बघा, आता इकडं आपण देवगड आचरा रोडला लागतलो.
मगाशी आपण
इकडे आता रोड चाललो तो आचऱ्याक चाललो आणि याच रस्त्याक
लास्ट बाकी आहे.
आता घर हा, पण आता नक्की काय आता आमका माहीत नाही हा. म्हणून आम्ही ट्रॅव्हलरच्या पाठी चाललो. इथे एक एस टी येणार मीत, इथे एक एस टी नंतर आम्ही इथे उतरवतो तू मालवणला आणि जाऊन फिरून ये आमच्यासोबत.
हा.
चल तिकडे. ट्रॅव्हलर वालो थंय रावलो. ह्यो बो भायगो बटन मारता, अजून मारता जातो.
अरे पाणी पिऊचा मॅडम त्यांना.
तिकडे गिड्डे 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 गिड्डे.
देवगडला आलो आपण पहिल्यांदा. मी पहिल्यांदा आलोय देवगड.
पहिल्यांदा आलाय मग जरा फिरून ना जा.
हो.
देवगड नाही आता, या आचरा झालं.
आपलं घर नाही, आपलं घर नाही.
चल. हम्म हम्म.
इथून तिथून
चला बाबा, आता पोहोचलो बाबा. या घर बरा घर.
मेस्ट्रो. चला वर पिता आपण पुढे जा, वर माई. हा हो होता बरोबर.
बरोबर होता. मग मग लग्न काय
हा लग्नाक दुसरं आणलेलो
कोणी आणलेला?
ते ना. बाकीची काय होत झोपली की काय? तू पाठी काय रवलं? चल पुढे, तू चल पुढे. तुझी आई काय उतरली? हे बघितलं आता आम्ही घराकडे. सगळी मंडळी बसली आमची आधीच, आम्ही येऊच्या आधी. आता माझ्या तुझ्या उभं व्हिडिओ करता. चला ह्यो पनू हा उभो आहे, माझा मोठो भाऊ.
काय विचारला आता काय नाही विचारला, काय विचारलं नाही झाला, विचारून झाला, विचार तुला विचारला झाला. हो बघा चला
ममता वसंत साटम. ममता वसंत साटम.
ममता
कुंदा. कोळी. कुडाळ.
आणि आपलं शिक्षण किती झालं आहे?
दहावी.
चला हे तू हो असं समोर हो.
नमस्कार, राम राम.
आपलं नाव काय?
कमलाकर श्यामसुंदर पाटील.
तू काय करता?
स्वतःचा व्यवसाय आहे नांदगावमध्ये, वडापावची एजन्सी आहे.
ही कोण तुमची?
कोण ही?
बायको होणार.
आता होणारी बायको.
आता कसं सांगणार तो अजून झाला नाही ते.
हो होणार आहे.
माहिती नाही ना.
पण तो झाला नाही तर कसं सांगणार अजून?
नाही, आम्ही आमच्या बरोबर आहे, आम्हाला कधी विषयच माहिती नाही तुमचा, बरोबर?
काय ते?
भाऊ आहेत का भाऊ?
भाऊ आहेत ना.
हे काय?
हा दोन नंबर भाऊ आहे. तीन
तो तकडे तीन नंबर आहे, ह्यो तीन नंबर आहे इकडे.
तिकडे आहे.
बहिणी वगैरे आहेत का?
सख्या बहीण नाही आहेत, चुलत बहिणी आहेत.
तुमचं शिक्षण किती झालं?
आमचं शिक्षण बारावी.
बारा.
सुरुवात करा तुम्ही.
आता हे सगळी मानाची पाना काढतात, म्हणजे देवांची, प्रत्येक ग्रामदेवता असतात किंवा त्यांची कुळातील देवता असतात, कुळाकार असतात किंवा काय असतील तर त्यांची हे सगळे नारळ काढले जातात म्हणजे मान म्हणून. नंतर ते फोडले जातात म्हणजे नारळ गारणा झाल्यावर.
हा, मग तीन ठेवलं एक वेळ वशी इकडे आमच्या मामाच्या देवता आणि इकडे लटकावून ठेवलं. दुसरं इकडे आमच्या ग्रामदेव
आता बाबांनी पण असे विडे आणि नारळ काढले आहेत आमच्या इकडच्या, म्हणजे आमच्या गावचे ग्रामदैवत असतात किंवा त्यांच्या मूळभूमीतील जे म्हणजे नवरीकडच्या मूळभूमीतील देवता असतात त्यांच्यासाठी मूळभूमीसाठी असे विडे आणि नारळ ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर गारणा घालतले. गारणा घाल्यावर काहीतरी एक्सचेंज करूचो असता नारळ, तो करतले. असो हा कार्यक्रम हळूहळू आपण पुढे बघूया, कारण माका माहीत नाही, आम्ही फोटोग्राफी करू होतो त्याच्यामुळे थोडाफार आपल्याक कळता एवढाच.
पाच
होय महाराजा.
एक श्रीफळ ठेवलेला, पाच पानं ठेवले ती मान्य करून घे.
होय महाराजा.
त्याचप्रमाणे या ठिकाणमध्ये महापुरुष ब्राह्मण तुला एक विडो पानाचा विडो एक श्रीफळ ठेवलेला आता मान्य करून घेऊ.
होय महाराजा.
काय गोष्टी गवळी ब्राह्मण तुला एक पानाचा विडो ठेवला मान्य करून घेऊ.
होय महाराजा.
आज वसंत नारायण साटम सुपवस्ती कुंदागाव आणि कोरळी गणपती यांची साटमांची ती मुली आज ममता वसंत साटम हिचा शुभविवाह कार्य ठेवला असा. त्याप्रमाणे तू मावळे वस्ती या ठिकाणमध्ये महापुरुष ब्राह्मण, त्याचप्रमाणे आज गांगो रामेश्वर गाव मर्याद तू उभी राहून श्री निर्विघ्न कार्यक्रम पार पडून देण्याकडे तू आज उभी राहू मर्यादा. त्याचप्रमाणे त्यांचो आज कोणत्या गावचो रवणा ग्रामदेव काय रवणात ना, हा ग्रामदेवाचा रवळनाथ.
होय महाराजा.
त्याचप्रमाणे मागील भूमिका गणपती कोरडीचो गजानन तू उभं राहावान शुभ कार्य सुरळीतपणे पार पाडून देऊन आज साखरपुड्याची विधी करतो ती पूर्णपणे पार पूर्णपणे परिपूर्ण करून देण्याकडे. त्याचप्रमाणे त्यांचं नाव कोणतं? देवी कुलदेवता. त्याचप्रमाणे त्यांची भावना देवी कुलदेवता त्याचा एक श्रीफळ काढलेला. त्याचप्रमाणे चुकल्या मगल्या एक दोन वेळे ठेवलेल्या ते मान्य करून घेऊन असलेला दैवत राजी करून आज तुमचं नाव काय?
कमलाकर
हा, कमलाकर श्यामसुंदर पाटील नांदगाव चतुर्सीमेचा. तुमचं मर्यादेचे नाव काय? रामेश्वर. चतुर्सीमेचा लेकरू आज आज वाघाची वाडी त्या त्यांची आज ममता वसंत साटम यांची वे वेल दोलूची असा ती निर्भयपणे वेळ तयार करून त्यांची ग्रामदेवता आणि आमची पहिल्याची मावळ्या वशिंकर ग्रामदेवता त्याप्रमाणे वसंत साटम यांची ग्रामदेवता रवणात उभं राहवान कार्य शुभ कार्य व्यवस्थितपणे पार पाडून देण्याकडे राजीराव आणि असलेल्या कुटुंबात त्यांच्या प्रत्येकाच्या लेकराक सांभाळ कर महाराजा.
होय रे महाराज.
फुले समज घे.
बाबा महाराजा समर्थ, रामेश्वराचा महाराजा समर्थ. त्याप्रमाणे श्यामसुंदर पाटील आज आपल्या मुलाचा साखरपुड्याच्या निमित्तानं आज आम्ही पो पोयरा ना पोयरा या भूमीत आम्ही इलेले असो. त्याप्रमाणे महाराजा समर्थ तुका भरलेला पाय ठेवलेला असा, पोयरा भूमीच्या मर्यादित भरलेला पाय ठेवलेला असा, त्यांची मूळ भूमी कुंदा कुंदा आज त्या मर्यादेच्या नावाने एक नारळाचा फळ ठेवलेला असा मान्य करून घ्या.
इथे तकडं बरोबर
आज ह्या दोन कुटुंबियांचे माळ दोघांचेही मावळे वशी आज दोघांच्याही मावळे वशिकाचा एकमत एकरूप करून आज त्यांचो कुळाचार यांचो कुळाचार एकरूप करून आज असलेल्यांचा एकमत जोडून आज ही जे काय आम्ही ही नवीन पिढीचा हे योगायोग आम्ही जमवतो असो, कानात कान जुळतो असो, त्याप्रमाणे आज संपूर्ण हे शुभ काम करण्यासाठी आज असलेली मर्यादा तुम्ही असलेल्याने एकमत एकरूप करून आज ह्यो साखरपुड्याचा कार्यक्रम आरंभलेला असा तो आज पूर्ण करून देण्यासाठी उर्वरित काम राहिलेलं असा ताही पूर्ण करून देण्यासाठी आज जागृत रूपाने उभे राहा आणि ह्या काम निर्विघ्नपणे पार पाडून द्या.
इथे तू.
वेळोवेळी चाळा चुकला असात माफ करा, वेळावेळी सेवा चाकरी केली ती मान्य करा, चाळा चुकला माफ करून रक्षण करण्यात सामील व्हा.
होय रे महाराजा,
महादेवा मला गणपती गजानन धुळे तुझ्यामध्ये घरगुती निर्व स्वर्गाच्या आकारात ब्राह्मण तसेच जैन लिंग गंगो महाराजा स्वामी बाबा तुरत बाबा आकारा लक्ष्मी आकार चौदा अधिकारी तसेच माहीत लाईफ नाही भवानी मा साक्षी मा जोगी मा कुरिया महाकाली मा भद्रकाली सगळ्यांना सामील करून आज देव साखरपुड्याचा कार्यक्रम ठेवलेला असा. ते काय चांगलं पार फार काय विघ्न विघ्न येऊ दे नको, ते सगळ्या सुखी ठेवले मला.
होय रे महाराज.
चुकला मुकला माफ करजे महाराज.
हे आता गळाभेट करतात. हे बाबा तिकडे सदऱ्यावाले आणि ते नवरीचे बाप वडील आहेत. एक प्रथा असता. मी काय फोटो काढतोय.
त्या नारळाचा उपयोग आमंत्रणासाठी होता आमच्याकडे.
बाबा थंडा येला, आपण थंडा पिऊया. थंडा इकडे या, लाडू आणि फरसाण इकडे या. गेला आतमध्ये, संपलाच.
पेढ भरू जातो
सोनू काय म्हणता, भरता की साखर भरतं?
तो पाटावर
दोघांनी फोडूचो असता. दादाचं जरा ह्या भर म्हणजे पटकन सुटत असं.
आधी ओटी भरूची नाही, लक्षात ठेवा. ए आधी साखरपुड्याची विधी पुरी पूर्ण करा.
पुरी होऊची हा त्यांका साखर दिलं थोडे थोडी साखर त्यांका
साखर
ती सेलोटेप काय तुझ्याकडे तुझी?
नारळ
काय हवं असलं तर मागच्या
हे बघ, हे बघ साखर, हे बघ सोडून दे भाडा काय
म्हणजे एवढे परत ना. पाच किलो होते, पाच किलो
वत वत त्याच्यात परत वत परत वत हे काय असतील ते पाच मोठे
साखर, पाच किलो होती. नवऱ्याकाच कामाक लावलं तुझा ना जरा मदत कर.
काय
हे
किरकोळ.
इकडे आणि एक आमच्याकडे दोनच नाही, दोन दोन
एकाचे ते माहित नाही.
इकडे
इकडे इकडे कॉलेज. ओके.
व्यवस्थित आहे ना? आता पहिला कोण घालणार?
पहिले तू.
हात द्या पहिले तुम्ही. पुढच्या बोटात टाकायचं याच्यात ना. कन्फर्म सांगा पाहिजे ती कन्फर्म सांगा ह्याच्यात.
नाही, ही पुढच्या.
नाही आहे.
घाला घाला ते घाल. आता तो हात काढा, तो हात कसं क्रॉस कर. हा, ती धर, तिचा हात धर असं. हा, ओके, असं धर. वेट तसं.
तू घाल चल, तू घाल चल पुढे.
कुठच्या असा.
हा, इकडे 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 इकडे, कमी जा कमी जा.
फोटो काढीन मी. चला पेढे आता.
तिला मग घ्या सांग तू, ती तिला पण द्या. दोघांनी एकामेकांना मारा.
नको घे अर्धो.
घे घे.
अरे तोंडाक वाईट लावा, मग काय ते खावा.
ए इकडे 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 इकडे, वहिनी वहिनी इकडे.
थांब थांबा थांबा हो. आता इकडे बघ. अरे
हो इकडे असं आहे.
अरे इकडे बघ मोबाईल.
नाही, घेतो घेतो, डबल घेतो, थांबा. इकडे इकडे इकडे, वहिनी वहिनी, मा- माडे माडे.
मी काय फोटो काढत नाही.
तो वाटा वाटा
मी मध्ये मध्ये येऊ नको आता.
एक कॅमेरामॅन.
तुला फटके देणार मी मी जातो तिथे काय येतोय तू? ए ते तू कुठे आहे?
तो या साईडला पलीकडे.
तुझा कॅमेरा उडवणार मी आता.
तुझ्या केसाचा काढू.
थांब, उठ, उठ, उठ.
पण आता तिकडे बघ, पाठी बघ तिकडे.
काढलंय काढलंय.
खरं ते
माझ्या मध्ये एकूण फोटो काढून नाही.
बनवून बनवून काढलं ना कोणाकडे असते.
मोठो मार, मोठो मार फोटो.
काय गेली ती भरपूर देवाली. ए भरपूर दे, बघत नाही बघत नाही एखादे काय ते भरपूर म्हणजे
ना.
कोणावर
नाही नानी, ए केक व्यवस्थित आणल्याबद्दल सत्कार.
केक आणल्याबद्दल
केक व्यवस्थित आणल्याबद्दल. चला मी
बार बार जी एखादी फुल द्यावा कधीपासून तर त्या लक्ष त्याच्यावर. दादा खाली मान जरा ठेव.
का का दादा पूर्ण
की तीच गाडी आहे ज्या गाडीत आम्ही आज दिलो. श्रीराम प्रसन्न मालक प्रोपा नाव काय त्याचा Sandesh Parkar. Shriram tours and travels. कोकणात काही पण फिरायचा असला तर तुम्ही संपर्क साधू शकतास त्या व्यक्तीक. तो व्यक्ती तिकडे लांब हा, पण त्याच्या गाडीचा नंबर तुमका देतो आहे मी. कॉल नंबर हे बघ, mobile number double nine seven five zero two double nine one one nine.
गण्या गण्या व्हिडिओ नंतर काढा, हे फोटो काढ लगेच, मी सांगते त्या.
त्याकडे बघ, आमच्याकडे काय नाही, नाही त्याच्याकडे असा.
तो बो सगळ्यांना गोळा करता, चला हो जा.
इकडे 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 वहिनी इकडे.
ए तू जात नाही?
उडवतले कासारड्यात आता गेल्यावर, थांब.
अरे तुका नाही बोललंय, हे काय बोललंय? चला साखरपुडा झालो, आता आपण जाऊया घरात गप. चला सगळी मंडळी चली, फोटोशूट चालू आहे, ते येतील नंतर. आपण आता जाऊया. चला, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.